आजकाल भारतात एस यू व्ही वापरणं म्हणजे एक स्टेटस सिम्बॉल झाला आहे. एक सामान्य माणूस आज गाडी घेताना हॅचबॅकपेक्षा त्याच किमतीत एस यू व्ही घेणं प्रेफर करतो. याचवरून कळतं की एस यू व्हीची क्रेज किती आहे. पण आपल्याकडे कॉम्पॅक्ट एस यू व्हीचं मार्केट इतकं गच्च भरलेलं आहे की गाडी घेताना कोणती घ्यावी यावर रिसर्च करूनच वैताग येतो.
पण एक कंपनी अशी आहे जी सहा लाखांच्या बजेटमध्ये तुमच्या गरजा फुलफिल करते, ती म्हणजे रेनो कायगर. कायगरमध्ये R X E, R X L, R X T, R X T optional आणि आर एक्स झेड असे पाच वेरियंट्स मिळतात. या सर्व ट्रिम्सच्या किमती तुमच्या स्क्रीनवर दिलेल्या आहेत, त्या तुम्ही वाचू शकता. बेस मॉडेलची किंमत सुरू होते पाच लाख नव्याण्णव हजार रुपयांपासून आणि हे variant R X Z manual transmission आहे. याची एक शोरूम किंमत आहे आठ लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये इतकी.
या गाडीमध्ये red, blue, silver, brown, white आणि ब्लॅक असे कलर्स मिळतात.
ड्युअल टोन देखील ऑप्शन या गाडीमध्ये उपलब्ध आहे. हाय, हॅलो, राम राम, मी अजिंक्य.
मी ऐश्वर्या तुम्हा सर्वांचं स्वागत करते Auto Helper मराठीवर. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
ही गाडी आपल्याला रिव्ह्यूसाठी दिलेली आहे Renault Kolhapur Unique Automobile यांनी. येत्या सणासुदीला गाडी खरेदी करताना चांगल्या ऑफरसाठी एकदा जरूर भेट द्या. पत्ता आणि संपर्क स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.
रेनो कायगरचे डायमेन्शन पाहिले तर या गाडीची लांबी तीन हजार नऊशे एक्क्याण्णव एम एम, रुंदी सतराशे पन्नास एम एम आणि उंची सोळाशे पाच एम एम इतकी आहे. या गाडीचा व्हील बेस अडीच हजार एम एम इतका आहे. या गाडीत चाळीस लिटरची पेट्रोल टँक तुम्हाला मिळते. रेनो कायगरला ग्लोबल एनकॅप क्रॅश टेस्टमध्ये फोर स्टार रेटिंग मिळालेलं आहे, ज्याने ही गाडी रस्त्यावर चालवायला एकदम सेफ वाटतं. समोरून पाहिल्यानंतर तुम्हाला या गाडीचा रग्गीड लुक नजरेस पडतो. फ्रंट ग्रिल मिनिमलिस्टिक आणि ब्रॉड आहे. मध्यभागी लोगो मोठा दिलेला आहे, जो ग्रिलमध्ये अगदी उठून दिसतो. ग्रिलचे पॅरलल डी आर एल्स आणि टर्न इंडिकेटर्स इथे दिलेले आहेत. अंडरनी tri octa L E D pure vision headlamps इथे दिलेले आहेत, ज्यात दोन लो बीम आणि एक हाय बीम साठी दिलेला आहे. बंपरवर ग्रिल आणि स्किड इथे तुम्ही पाहू शकता. गाडीचे बोनेट जर तुम्ही पाहिले तर यावर कट्स आणि क्रीजेस दिलेले आहेत, यामुळे गाडीला स्पोर्टी लुक मिळतो. कायगरची समोरील बाजू खरं तर एकदम मजबूत आणि स्पोर्टी दिसते. बाजूची डिझाईन सुद्धा रगीड आहे. डाव्या बाजूची डिझाईन पहा, आता उजव्या बाजूची डिझाईन पहा. व्हील्स इथे डायमंड कट अलॉयज दिलेले आहेत. टायर सेक्शन एकशे पंच्याण्णव साठ आर सोळा इंच टायर साईज इथे मिळते. फ्रंटला डिस्क आणि रिअरला ड्रम ब्रेक्स दिलेले असून ब्रेकिंगसाठी लागणारे सेफ्टी फीचर्समध्ये electronic stability program, traction control system, tyre pressure monitoring system आणि अतिमहत्वाचं म्हणजे A B S and E B D with brake assist यामध्ये दिलेले आहे. बॉडी क्लॅडिंग या ठिकाणी खूप ब्रॉड दिलेली आहे. फेंडरवर बॅजिंग सुद्धा तुम्हाला मिळतं, ज्याने प्रीमियमनेसमध्ये खूप भर पडते. या गाडीमध्ये दोनशे पाच एम एम ग्राउंड क्लिअरन्स दिलेला असून डोर क्लॅडिंग सुद्धा इथे ब्रॉड दिलेला आहे. ओ आर व्ही एम्स या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक फोल्डेबल दिलेले असून डोर हँडल्स अशा प्रकारे दिलेले आहेत.
ग्लास एरिया मीडियम आहे. रूफ रेल्स या ठिकाणी सिल्वर दिलेला असून याची पन्नास किलोची लोडिंग कपॅसिटी आहे. गाडीच्या पाठीमागे आल्यानंतर इथं पाहायला मिळतं की इथे सुद्धा डिझाईन मध्ये कट्स दिलेले आहेत.
मला या गाडीमध्ये पाहिल्यावर फ्रेंच टच जाणवतो. गाडीमध्ये स्पोर्टी स्पॉइलर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. रिअर विंडशील्ड वरती मिळणारे सर्व फीचर्स तुम्ही इथे बघू शकता. टेल लॅम्प्स इथे C shape signature L E D मध्ये देण्यात आलेले आहेत. सेंटरमध्ये लोगो तुम्ही इथे पाहू शकता आणि त्याच्यामध्ये रिव्हर्स कॅमेरा दिलेला आहे. बंपरवरती तीन पार्किंग सेन्सर्स दिलेले आहेत. स्किड प्लेट सिल्वरमध्ये इथे तुम्ही पाहू शकता. ओव्हरऑल पाठीमागची डिझाईन खूप सुंदर आणि रगीड दिलेली आहे. चला आता बूट स्टोरेज जे आहे ते आपण पाहूया. इथे रिक्वेस्ट सेन्सर देण्यात आलेला आहे, त्याला क्लिक करून तुम्ही ओपन करू शकता. या ठिकाणी तुम्हाला चारशे पाच लिटरचा बूट स्पेस दिलेला आहे. यामध्ये तुम्ही तुमचं भरपूर सामान ठेवू शकता. इथे सीट्स जे आहेत ते सिक्स्टी फोर्टी स्प्लिट सीट्स आहेत, त्यामुळे ते झुकवून तुम्ही अजून स्पेस वाढवू शकता. इथे खाली स्टेपनी दिलेली आहे जी चौदा इंचाची आहे. कायगरमध्ये स्टोरेज मला पर्सनली खूप आवडला, कारण खूप मोठा स्टोरेज या गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. चला आता जाऊया केबिनमध्ये आणि पाहूया की तिथे काय डिझाईन आणि फीचर्स आपल्याला मिळतात. हा आहे गाडीचा रिमोट. यामध्ये लॉक, अनलॉक, लाईट आणि बूट अनलॉकचे बटन दिलेले आहे. यामध्ये प्रॉक्सिमिटी सेन्सर आहे, ज्याने गाडीच्या जवळ गेले की अनलॉक होते आणि लांब गेले की लॉक होते. गाडीचे डोर पाहिल्यावर फ्रेंच डिझाईन प्रकर्षाने जाणवते. हा ब्रँड फ्रेंच आहे आणि तिकडच्या कंपन्यांची खासियत असते की गाडीला फीचर्सच्या मायाजालात न अडकवता प्रॅक्टिकलिटीवर भर देणे. डोर ट्रिम एस यू व्ही नावाला शोभणारी आहे. यावर window button, O R V M controls दिलेले आहेत. बॉटल होल्डर, छोटं पॉकेट इथे देण्यात आलेलं आहे. गाडीमध्ये premium semi leatherette seats upholstery दिलेले आहेत. दोन हजार चोवीस साठी हा बदल करण्यात आलेला आहे. ॲडजस्टेबल हेडरेस्ट इथे देण्यात येते. सीट्सचे कुशन ब्रॉड आहे. अंडर थाय सपोर्ट इथे मला उत्तम वाटतो. पाठीला सुद्धा सपोर्ट चांगला मिळतोय. Driver seat six way adjust होते. हाईट सुद्धा यामध्ये ॲडजस्ट करता येते. केबिनचे इम्प्रेशन पाहता डिसेंट वाटते. संपूर्ण ब्लॅक थीम मला पर्सनली खूप आवडते आणि हे पर्सन टू पर्सन व्हेरी करू शकतो. कुणाला आवडेल, कुणाला आवडणार नाही. मध्ये सिल्वर एलिमेंट दिल्याने डॅशबोर्ड अजून स्टँड आउट होते. यासाठी राऊंड शेपमध्ये स्टेअरिंग दिलेले आहे, ज्यावर लेदर रॅप देण्यात आलेले आहे. डाव्या बाजूला म्युझिक आणि कॉल कंट्रोल्स, तसेच उजव्या बाजूला इथे क्रूज कंट्रोल्स आणि इतर कंट्रोल्स दिलेले आहेत. स्टेअरिंग टिल्ट ॲडजस्ट या ठिकाणी करता येते, त्याच्यासाठी सेटिंग खाली देण्यात आलेली आहे. ड्रायव्हरच्या उजव्या बाजूला जर पाहिलं तर इथे खाली फक्त हेडलॅम्प लेवलर नॉब जो आहे तो खाली देण्यात आलेला आहे. बाकी तुम्हाला इथे काहीही बटन्स मिळत नाहीत. जे ओ आर बी एम्सचे आहेत ते डोरवरती मिळतात. स्टेअरिंगच्या मागे seven inch T F T cluster या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याच्या डाव्या बाजूला टेम्परेचर गेज आणि उजव्या बाजूला फ्युएल गेज दिलेले आहे. स्क्रीनमध्ये speedometer, warning light, fuel efficiency, trip मीटरची माहिती तुम्हाला इथे मिळते. सेंटर कन्सोलकडे आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा नजर पडते ते इन्फोटेनमेंट स्क्रीनवर. इथे आठ inch touch base infotainment system दिलेला आहे. याच्यासोबत चार स्पीकर्स आणि दोन ट्विटर्स पेअर केलेले आहेत. या इन्फोटेनमेंट स्क्रीनमध्ये वायरलेस ॲपल कारप्ले आणि अँड्रॉइड ऑटो चालते.
ही एक चांगली सुविधा याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. यामध्ये व्हीकल इन्फो आणि ड्रायव्हिंग हॅबिट्स देखील तुम्ही या डिस्प्लेमध्ये बघू शकता. रिव्हर्स पार्किंग कॅमेऱ्याची क्वालिटी सुद्धा तुम्ही आता तुमच्या स्क्रीनवरती पाहू शकता. खाली ते हजार्ड लाईटचं बटन, लॉक अनलॉकचे बटन आणि इतर बटन्स दिलेले आहेत. त्यानंतर auto climate control A C unit तुम्ही इथे पाहू शकता. गाडीचं ए सी वातावरण काही मिनिटातच थंड करतो. यामध्ये P M two point five clean air filter देखील दिलेला आहे, ज्याने आतील वातावरण एकदम स्वच्छ राहते. खाली पुश स्टार्ट स्टॉपचे बटन दिलेले आहे. ड्रायव्हरला डाव्या हाताने बटन मॅनेज करणं खूप सोपं होतं आणि इथे हे डाव्या बाजूलाच असल्याने खूप कन्व्हिनियंट वाटतं. यू एस बी सॉकेट इथे दिलेला आहे आणि क्रूज कंट्रोल ऑन ऑफ करायचे बटन त्याच्या साईडला उजव्या बाजूला तुम्ही बघू शकता. इथे खाली वायरलेस चार्जिंग पॅड दिलेला आहे, जिथे तुम्ही तुमचा मोबाईल वायरलेसली चार्ज करू शकता आणि त्याला ऑन ऑफ करण्याचं बटन देखील साईडला दिलेलं आहे. एम्बियंट लाईट गाडीतली ऑन ऑफ करण्यासाठी इथे डेडिकेटेड बटन दिलेलं आहे. गोल डायल इथे तुम्ही पाहू शकता, तो ड्राईव्ह मोडसाठी दिलेला आहे. इको आणि स्पोर्ट असे दोन मोड या डायलने चेंज करता येतात. मोड चेंज केला की क्लस्टरमध्ये थीम देखील चेंज होते. गिअर नॉब हा असा दिलेला आहे. या गाडीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर फाईव्ह स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनचा गिअर नॉब इथे देण्यात आलेला आहे. स्लायडर इथे खाली दिलेला आहे, ज्याच्या खाली मोठा स्टोरेज आहे. मागे हँडरेस्ट दिलेला असून तो आतील कप्प्याशी कनेक्टेड आहे. आता या गाडीत स्टोरेज पहा, कूल ग्लो बॉक्स या ठिकाणी दिलेलाच आहे. याशिवाय वरती देखील तुम्हाला इथे मोठा स्टोरेज जो आहे तो दिलेला आहे, ज्याने फ्रंट पॅसेंजर त्याचं सर्व सामान याच्यामध्ये ठेवू शकतो. वर इथे bezel-less auto dimming I R V M दिलेला आहे. रूफ लॅम्प ॲज युज्युअल इथे बघू शकता. दोन सनवायझर्स आणि डाव्या बाजूला व्हॅनिटी मिरर त्याच्यावरती दिलेला तुम्ही पाहू शकता. ड्रायव्हरला इथे काहीही देण्यात आलेला नाही. सेफ्टीबद्दल बोलायचं झालं तर गाडीमध्ये चार एअरबॅग्स दिलेले आहेत. बाकीचे सर्व सेफ्टी फीचर्स यामध्ये उपलब्ध आहेत, ते तुम्ही आता तुमच्या स्क्रीनवरती वाचू शकता आणि त्याचा स्क्रीनशॉट देखील तुम्ही हे घेऊ शकता. हे सीट मी माझ्या उंचीप्रमाणे ॲडजस्ट करतो आणि आता पाठीमागे जाऊन चेक करूया की गाडीमध्ये किती स्पेस आणि किती अंडर थाय सपोर्ट तुम्हाला त्या ठिकाणी मिळतो. पाठीमागच्या रो मध्ये सुद्धा सेमी लेदरेट अपहोल्स्ट्री या ठिकाणी दिलेली आहे. ॲडजस्टेबल हेडरेस्ट या ठिकाणी दोन देण्यात आलेले आहेत. सेंटरला हँडरेस्ट तुम्ही इथे पाहू शकता. याच्यामध्ये कप होल्डर देखील दिलेले आहेत. पाठीमागचे सीट देखील कम्फर्टेबल आहेत. रिक्लाइन अँगल उत्तम आहे. अंडर थाय सपोर्ट इतका मिळतो जो सफिशियंट आहे आणि गुडघ्यांना इतकी जागा जी आहे ती शिल्लक आहे. मध्ये उंचवटा नसल्याने मध्ये बसणारा अजिबात अवघडणार नाही लॉंग जर्नी वेळेस. ओव्हरऑल रिअर केबिन स्पेशियस आहे. रिअरसाठी इथे ए सी वेंट्स दिलेले आहेत. खाली ट्वेल्व वोल्ट चार्जिंग आउटलेट तुम्ही इथे पाहू शकता. मागच्या पॅसेंजरची मोबाईल चार्जिंगची चिंता जी आहे ती या चार्जिंग पोर्टमुळे मिटलेली आहे. इथे बाकी मॅगझिन पॉकेट जे आहेत ते दोन देण्यात आलेले आहेत. रूफ लॅम्प इथे सेंटरसाठी देण्यात आलेला आहे. आणि जर बघितलं ना, गाडीचा व्हील बेस हा अडीच हजार असल्याने, दोन हजार पाचशे असल्याने चांगला उत्तम स्पेस तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. ॲक्च्युली खरं सांगायचं तर ना, मी ती जी सीट आहे ती माझ्या हाईटप्रमाणे ॲडजस्ट केली. तुम्ही जर पाहिलं ना तर जबरदस्त स्पेस तरी देखील पाठीमागे शिल्लक आहे. आता ही खूप पाठीमागे आहे तरी देखील मला बऱ्यापैकी स्पेस मिळतोय. अंडर थाय सपोर्ट उत्तम आहे, पायाचा जो अँगल आहे तो देखील उत्तम आहे आणि पोझिशन एकदम परफेक्ट आहे. खरं सांगायचं तर खरंच हे सीट्स जे आहेत ते एकदम परफेक्ट आहे लॉंग जर्नीसाठी. आता जाऊया आणि बघूया गाडीमध्ये इंजिन पर्याय काय काय दिलेले आहेत. रेनो कायगरमध्ये दोन इंजिन ऑप्शन्स उपलब्ध आहेत, ज्यामध्ये एक litre naturally aspirated petrol engine आणि दुसरा आहे एक लिटर टर्बो पेट्रोल इंजिन. या दोन्ही इंजिनसह मॅन्युअल आणि ऑटोमॅटिक ट्रान्समिशनचा ऑप्शन कंपनीने उपलब्ध केलेला आहे. यामध्ये टर्बोसाठी सीव्हीटी गिअरबॉक्स जोडलेला आहे आणि नॅचरली ॲस्पिरेटेडसाठी ऑटोमॅटिक एएमटीचा गिअरबॉक्स जोडलेला आहे. ही मोटर बहात्तर पी एस पॉवर आणि शहाण्णव एन एम टॉर्क जनरेट करते. यामध्ये एकोणीस ते वीसचे मायलेज जे आहे ते क्लेम केले जाते. रेनॉल्ट कायगरच्या या मॉडेलची जी ऑनरोड किंमत आहे ती दहा लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये इतकी आहे. सर्व किमती जाणून घेण्यासाठी आपल्या वेबसाईटला auto helper dot co dot इनला नक्की भेट द्या. जय महाराष्ट्र.